एक असे गझलकार आपल्या ठिकाणी उपस्थित आहेत की जे व्यवसायाने शिक्षकी पेशात आहेत. तसं म्हणावं तर तरुण तडफदार असं म्हणायला हरकत नाही. त्यांचं मी आधी नाव सांगतो आणि नंतर त्यांचे शब्द सांगतो की आदरणीय श्री सतीश देशमुख सर आपल्याला या ठिकाणी उपस्थित आहेत. ते एका ठिकाणी असं म्हणतात की वाहत्या पाण्यात फिरतो गरगरा आहे, वाहत्या पाण्यात फिरतो गरगरा आहे, जन्म माझा ही क्षणाचा भोवरा आहे. फार थकले हे असे बोलू नका कोणी, फार थकले हे असे बोलू नका कोणी, बाप माझा एक ताजा मोगरा आहे, बाप माझा एक ताजा मोगरा आहे. आणि हा तुझा मानू नको मुक्काम कायमचा. काय शेर आहे बघा. हा तुझा मानू नको मुक्काम कायमचा, श्वास देहाचा क्षणाचा सोयरा आहे, श्वास देहाचा क्षणाचा सोयरा आहे. मी सादर आमंत्रित करतोय श्री सतीश देशमुख सरांना की आपण अशीच चिंतनपरक विचार करायला लावणारी आणि तितकीच मनोरंजक अशी एक गझल आपण या ठिकाणी सादर करावी. आदरणीय श्री सतीश देशमुख सर.
हां, धन्यवाद सर. सुरुवातीला एक शेर एक मतला घेतो. दिमागाची अशी का गुल तुझ्या बत्ती, दिमागाची अशी का गुल तुझ्या बत्ती, तुला पेलायचा नाही गझल हत्ती. दिमागाची अशी का गुल तुझ्या बत्ती, तुला पेलायचा नाही गझल हत्ती. खपवला शेर तू माझा तुझ्या नावे, खपवला शेर तू माझा तुझ्या नावे, करू जाहीर का राष्ट्रीय आपत्ती. दिमागाची अशी का गुल तुझ्या बत्ती.
बढिया बढिया सर,
या मित्र, मी एक प्राथमिक शिक्षक आहे आणि या मुसलसल गझल आहे सगळी प्राथमिक शिक्षकावर.
इर्शाद.
हां हां. गाव खेड्याच्या जुन्या देशात आहे मी, गाव खेड्याच्या जुन्या देशात आहे मी, आजही या शिक्षकी पेशात आहे मी.
क्या बात है सर, आजही या शिक्षकी पेशात आहे.
गाव खेड्याच्या जुन्या देशात आहे मी, आजही या शिक्षकी पेशात आहे मी.
वा,
फेक माझ्यावर कितीही तू चिखल आता, फेक माझ्यावर कितीही तू चिखल आता, बालकांच्या स्वच्छ गणवेशात आहे मी. गावखेड्याच्या जुन्या देशात आहे मी. संस्कृतीचे उत्खनन केले जरी कोणी, संस्कृतीचे उत्खनन केले जरी कोणी, येथल्या प्रत्येक अवशेषात आहे मी, येथल्या प्रत्येक अवशेषात आहे मी. घडविताना लेकरेही गोरगरिबांची, घडविताना लेकरेही गोरगरिबांची, त्या धनाढ्यांच्या कुठे वेशात आहे मी. गावखेड्यां घडविताना लेकरे ही गोरगरिबांची, त्या धनाढ्यांच्या कुठे वेशात आहे मी.
बढिया सर, बढिया.
गाव खेड्यांच्या जुन्या देशात आहे मी, आजही या शिक्षकी पेशात आहे मी. आणि पुढचा शेर आहे की संत सज्जन सांगुनी गेले जगासाठी, संत सज्जन सांगुनी गेले जगासाठी, शांततेच्या त्याच संदेशात आहे मी.
वाह, क्या बात है सर.
गाव खेड्याच्या जुन्या देशात आहे मी, आजही या शिक्षकी पेशात आहे मी.
मुकर्रर सर, मुकर्रर.
आणि माझा शेवटचा शेर समस्त माझ्या गुरुजन वर्गावर सर्व सर्वांना ज्यांच्याकडून मी गझल शिकली. तू गुरूंचाही गुरु तू सद्गुरू माझा, तू गुरूंचाही गुरु तू सद्गुरू माझा, हो तुझ्या आजन्म उपदेशात आहे मी. गाव खेड्याच्या जुन्या देशात आहे मी, आजही या शिक्षकी पेशात आहे मी. धन्यवाद.
सुंदर शब्दचित्र सर. गावखेड्याच्या जुन्या देशात आहे मी, आजही या शिक्षकी पेशात आहे मी. क्या बात है सर. अप्रतिम अशी मुसलसल गझल आणि शिक्षकी पेशा आपण आमच्यासमोर पुन्हा एकदा आपल्या विविध शेरांच्या माध्यमातून चितारलात. या.